जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण snapchatवरचं म्हणजे एखाद्या जर व्यक्तीला आपल्याला जर ब्लॉक वगैरे करायचा असेल तर तो कसा ब्लॉक करायचा किंवा ब्लॉक करून कसा काढायचा पूर्ण पूर्ण डिटेलमध्ये जे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर snapchat जर यूज करत असाल तर हा तुम्हाला नक्की प्रश्न पडला असेल की snapchatला जे कशा प्रकारचे आपण ब्लॉक करतो ते जे मित्रांनो तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनल नवीन असाल त्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर जर तुम्ही मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे तुम्ही जे snapchat जे ओपन करून घ्यायचं आहे, मी तो ओपन करून घेतो. तर मित्रांनो, ओपन केल्यानंतर मित्रांनो जे तुम्ही कोण म्हणजे कोणत्या व्यक्तीला जे तुम्ही ब्लॉक करणार आहात त्या सिम्पली ते चॅटवरून जे तुम्हाला घ्यायचं आहे. नंतर मित्रांनो जे तुम्हाला अशा प्रकारचे तुम्हाला स्नॅप वगैरे आले किंवा चॅटिंग जे पूर्णपणे अशा प्रकारे तुम्हाला बघायला भेटते. तर मित्रांनो, या व्यक्तीला जे मी ब्लॉक करणार आहे तर सिम्पली त्या तुम्ही तुम्ही ज्या व्यक्तीला ब्लॉक करणार आहे त्या सिम्पली व्यक्तीला जे तुम्ही सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या प्रोफाईलवरती क्लिक करायचं. तुम्ही जे प्रोफाईलवरती क्लिक करून घेतो. प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे तुम्हाला इंटरफेस तुम्हाला बघायला भेटतो. इथून जे मित्रांनो ब्लॉक कुठं करायचे जे तुम्हाला सांगणार आहे, तर वर मित्रांनो तीन डॉटचं आयकन द्यायचं, सिम्पली त्या तीन डॉटवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला बघायला भेटतात. म्हणजे पिन म्हणजे आपण एक नंबर जे पिन करून ठेवू शकतो. हे चॅट सेटिंग आणि स्टोरेज सेटिंग आणि प्रायव्हेट सेटिंग आणि लोकेशन सेटिंग. जर तुम्हाला एखाद्या जर प्रोफाईल जर सेंड करायचं तर इथून जे तुम्ही सेंड करू शकता. तर इथून आपल्याला ब्लॉक करायचं तर इथून जे तुम्हाला मॅनेज फ्रेंडशिपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केलं तर मित्रांनो जे तुम्हाला इथं रिपोर्ट, ब्लॉक, रिमूव्ह फ्रेंड आणि एडिट नेम हे मित्रांनो तुम्हाला तीन प्रकारचे तुम्हाला बघायला भेटत आहे. हे जे मी आता इथून जे आपल्याला जे ब्लॉक करायचं आहे म्हणजे ब्लॉक पण केलं तरी चालते किंवा रिमूव्ह केले म्हणजे आपल्या फ्रेंड रिक्वेस्टवर मित्रांनो जे ते रिमूव्ह होते. तर इथून जे तुम्हाला ब्लॉक करून दाखवतो. आता सिम्पली ब्लॉकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला बघायला भेटतो. सिम्पली यावरती आपल्याला ब्लॉकवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे पूर्ण जे आपण हे जे आपण त्या व्यक्तीला जे ब्लॉक केलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे snapchatला जे आपण अशा प्रकारे ब्लॉक करू शकतो. तर मित्रांनो ब्लॉक कसा काढायचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तो ही व्हिडिओ मित्रांनो म्हणजे टाकेन. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही चॅनल नसल्या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.